भारत न्यूज एक्सप्रेस नाईनच्या नगर विकासाच्या चर्चा. कोणी इच्छुक असेल तर या नंबरवर संपर्क साधा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न एकाहत्तर पंचेचाळीस. सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि नेहमीप्रमाणे मी आपला दयानंद अल्लोळी. आज आपण सोलापूरमधील पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि एक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक गाडे अभ्यासक आपण त्यांना म्हणू शकता, श्रीनिवास यन्नम सर यांच्याशी चर्चा घडवून आणणार. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तर नावाजलेले आहातच आणि पवन कल्याण फॅन्स अध्यक्ष सुद्धा सोलापूरचे आहात आपण. तर आपल्या सामाजिक कार्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय माहिती द्या?
सोलापुरात सामाजिक कार्यासाठी बरेच संस्थे सोलापुरात उपलब्ध आहेत, पण काही लोक त्याची परतफेडसाठी त्यांनी सामाजिक कार्य करत असतात. पण आमचं अतुल्य सेवा प्रतिष्ठान म्हणून दोन हजार अकरा पासून आम्ही सामाजिक क्षेत्रात सोलापुरात करत असतो. आम्ही कुठल्याही एक नया पैशाची अपेक्षा न करता आम्ही निसर्गाचं काम केलेलं आहे, आरोग्य शिबिराचे काम केलेलं आहे, त्यानंतर दहावीचं व्याख्यानमाला केलेलं आहे. दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांना काय पुढं काय करायचं ह्याच्या अभ्यासासाठी आम्ही व्याख्यान घेतलेलं आहे. त्यानंतर स्मशानभूमी फारच दिवस आम्ही त्यावर आम्ही काम केलेलं आहे आणि रोड बाजूला दुभाजक व फुटपाथ यावरही आम्ही झाडे लावून त्या संगोपन केलेलं आहे. सामाजिक आणि शालेय उपयोगी काही वस्तू काही गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी याही आम्ही काम केलेलं आहे. असं सांगितलं तर बरेच आपण सामाजिक कार्य केलेलं आहे. आत्ताच्या या युवकांना आम्हाला सांगायचं एकच आहे, या राजकीय व्यासपीठ ज्यावेळेस चालू होतो त्यामध्ये कोणीही त्याला बळी न पडता खरंच आपण सामाजिक क्षेत्रासाठी राजकीयाची वापर करावा. लेकिन पण सामाजिक बाजूला सोडून फक्त राजकीयासाठी लोकांची वापर न करता सर्वांनी या जनतेसाठी आपल्या जनतेने जे आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे तो सार्थक करण्यासाठी आपण खरंच राजकारणासाठी युवा पिढी पुढे आला पाहिजे. आम्हा सर्व युवकांना सांगण्याची मला आवर्जून इच्छा होत आहे की सर्व युवकांनी यावेळी आपली कार्याची व सामाजिक क्षेत्रात जो आपलं नाव असलेलं आहे त्या नावाची पुरेपूर वापर करून महानगरपालिकेमध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटावा हा मी युवकांना सांगतो.
सर, पण सामाजिक कार्य करताना कोणतंही सामाजिक कार्य असू द्या ना, आता आपण केलेले काम खूपच बरंच आपण केलेले आहे, पण कोणतंही कार्य करताना त्याला आर्थिक पाठबळ हा लागतोच. तर आपण कोणत्याही राजकीय पाठबळ नसताना आपण आपल्या संस्थेमार्फत सामाजिक कार्यामध्ये निधीचा पाठपुरवठा किंवा पैशाची पूर्तता कसा करता?
सर्वात मोठा सर, मी एक बिझनेसमॅन आहे. माझं कार्तिक अप्लायन्सेस म्हणून एक चांगला नावाजलेला कंपनी जोयो प्लॅस्टिक या कंपनीचं मागील आठ वर्षापासून मी डिस्ट्रीब्युटर काम करतो. त्यासोबत दोन तीन प्रेस्टीजचं क्लिनिक सेक्शन, त्यानंतर लायटरची विक्री, असं काम करत करत माझ्या दर महिन्यातून उत्पन्नातून एक दहा टक्के खर्च मी समाजसेवेमध्ये करत असतो. त्यानंतर माझ्या सोबत असलेले बरेच लोक एम आर संघटना टीम आहे, काही सामाजिक इतर काम करणारे टीम आहेत, यांच्याकडून दर महिन्यातून त्यांच्या मनाप्रमाणे इच्छेनुसार काही रक्कम जमा करतो आम्ही. कुणाकडनं एक रुपये न घेता जो सामाजिक कार्य करत असतो आमच्याच टीममधून त्यांच्या इच्छेनुसार आर्थिक सहकार्य आमच्या टीमला लाभतो. त्याच आर्थिक सहकार्याने आमचं टीम आतापर्यंत सामाजिक कार्य केलेलं आहे आणि पुढे करतच जाणार आहे.
आपण एवढं मोठे सामाजिक कार्य स्वनिधीतून करत असतात, तर एवढ्या चांगल्या समाजसेवेची प्रेरणा नेमकी आपल्याला कुठून आणि कशी सुरुवात झाली?
सर, जे सांगायला गेलं तर कसं आहे, सोलापुरात मी फार दिवसापासून बघत असतो आपल्याला काय तर करायचं, काय ते करायचं आहे. पहिला आमचा एक मित्र होता राजेंद्र कट्टा आणि मी, आम्ही पहिल्यांदा स्मशानभूमीचे काम केलंय. मग त्यानंतर आमचा मित्र मयूर संगम, अनंत आडम, सतीश गुंडला, अनंत कुमार गाजोल, कृष्णारी कारमपुरी, बाळकृष्ण राजगिरी, आता आम्ही निसर्गासाठी काम केलंय. त्यानंतर आता पवन कल्याण फॅन्स असोसिएशन, पवन कल्याणने ज्या आंध्र प्रदेशाचे उपमुख्यमंत्री आहेत यांचं नाव भारत नाही जगभरात त्यांचं नाव आहे, त्यांच्यासारखं आपण का करू नये म्हणून आमचं सध्या नवीन पिढी, युवा पिढी जे फारच व आर्थिक परिस्थितीमध्ये डगमगत असताना देखील सामाजिक पवन कल्याणच्या नावावर बघितल्यानंतर माझ्याकडे पाच पन्नास लोक आवर्जून आमच्याकडे आलेले आहेत. त्या गोरगरिबांचंही आपण सहकार्य घेऊन सामाजिक क्षेत्रात त्यांचं फार मोठं योगदान मिळत असतो. आम्ही लास्टच दोन तीन महिन्याखाली दसऱ्याच्या निमित्त तेलुगू भाषिक लोकांचा बतकम्मा हा मोठा सण असतो. या मोठ्या सण कमीत कमी आम्ही अडीचशे महिलांसाठी नाममात्र एकावन्न रुपये प्रवेश फी घेऊन त्यांना दोन अडीचशे साड्या वाटून भव्य दिव्य कार्यक्रम केला आहे. अक्षरशः या भागातील महिलांनी आवर्जून आम्हाला सांगितलं की पुढच्या वेळेस तुम्हाला काय आर्थिक सहकार्य लागत असेल तर आम्ही पुढे येऊ, असं महिलांचा त्या कार्यक्रम बघून त्या महिलांनी तयार झालेले. असंच काही उद्योजक आमच्याशी जोडतात की कामटे साहेब तुम्हाला काय सहकार्य लागत असेल तर आमच्याकडे अवश्य या. ज्या प्रेमापोटी आमच्यापर्यंत येतात त्यांच्याकडनंच आम्ही स्वइच्छेने वस्तू स्वरूपात आम्ही देणगी स्वीकारतो. आम्ही एकही रुपया रोख स्वरूपात देणगी आतापर्यंत स्वीकारलेली नाही आणि पुढेही स्वीकारणार नाही.
म्हणजे आपण जे निस्वार्थी भावनेने समाजसेवा करीत आहात, त्याची पोच प्रत्येक वेळी आपल्याला मिळत आहे.
शंभर टक्के. आणि समाधान एवढं समाधान मिळत आहे की बाबा आपल्याला जो घरात गेल्यानंतर जो मुलांसोबत आपण आनंद घेतो तो आनंद मी आता समाजसेवा करण्यामध्ये मला दोन पटीने मिळत आहे. म्हणून आम्ही हे ऑफिस तयार केलेलं आहे. या ऑफिसमध्ये बी आमच्या मित्रांचं सहकार्य असते. साफसफाई करेपासून कलर देईपर्यंत मित्रांचं सहकार्याने आम्ही केलेलं आहे. इथं या ऑफिसमध्ये कोणी मालक नाही, कोणी कामगार नाही, सर्वांचं खुर्ची एकच आहे. मी जरी आज इथं बसलो, उद्या उठून जरी माझा मित्र कोणी जरी येऊन बसले त्याला तेच अधिकार आहे. म्हणून माझा संस्था अतुल्य सेवा हा अकरा वर्षापासून निरंतर आम्ही सामाजिक कार्यामध्ये असतो, जेणेकरून काही पत्रकार लोकांनी आमची प्रसिद्धी करण्यासाठी आतापर्यंत केव्हाही मागा गेलेलं नाही. त्यांना सगळं आपलं पार्श्वभूमी माहिती आहे. आणि राजकीय जर आम्हाला कुठला छंद असेल, निस्वार्थीने त्या उमेदवाराची आम्ही प्रचार माझा स्वतः सायकलवर करतो. हा पूर्ण शहर नाही, जिल्हाभर माहिती आहे. इलेक्शन जवळ आलं की बऱ्याच लोकांचा मला फोन येतात, कामटे साहेब या वर्षी तुमचा प्रचार कसा होईल. माझ्यावर आवर्जून लक्ष असतात.
सर, समाजसेवा ही राजकारणाची पहिली पाऊल आहे असे म्हणतात, तर आपण काय सांगाल?
नाही आता
कारण राजकारणाची सुरुवात ही समाजसेवेपासूनच होते असे म्हणतात आणि आपण जे काही लोकांचे बॅकग्राऊंड बघितले तर त्यांचं राजकारणाचं सुरुवात सुद्धा समाजसेवेपासूनच झालेलं आहे. तर आपलं याबद्दल आपलं वैयक्तिक मत काय?
सर कसं आहे, जे जे मत कसं आहे, बऱ्याच काळापासून फक्त लोकांनी त्यांनी सांगितलं म्हणून मी सांगू लागलो, त्यांनी सांगितलं म्हणून मी सांगू असं होतंय. तो मुळे मी तर त्याला ग्राह्य धरत नाही. राजकारण पार्ट हा वेगळा आहे, सामाजिक पार्ट वेगळा आहे. सामाजिक पार्टसाठी ताकद व प्रतिष्ठा मिळण्यासाठी राजकारण वापर करावा, पण लोक राजकारणात गेल्यानंतर सामाजिक क्षेत्राला विसर होत चाललेला आहे. मी फार ठिकाणी बघत आहे. आमच्या भविष्यात सोलापुरात जर जे युवकांना जर सामाजिक क्षेत्रातलं राजकीय त्यांना एकच सांगतो, वीस टक्केच राजकारणासाठी तुम्ही यूज करा की तुमचा प्रतिष्ठा वाढण्यासाठी. सामाजिक क्षेत्रातली जी ओळख असेल त्याला पैसे खर्च करायची गरज नाही. राजकीयासाठी तुमची ओळख करण्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावा लागतो. म्हणून युवकांना आगामी काळामध्ये मी सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाने सामाजिक क्षेत्राची विसर न करता राजकीय तुमच्या इच्छेने करा, पण राजकीय फक्त वीस टक्क्याने करा आणि सामाजिक क्षेत्र निरंतर आपण सामान्यच माणूस असेल तोच माणूस कायमपर्यंत जातो. उदाहरणार्थ मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आदर्श घेऊन मी सामाजिक कार्य करत असतो.
सर, आपल्यासारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाला जर कोणी पारखून राजकारणात प्रवेश देत असेल तर आपण ते स्वीकाराल का?
सर, मला मुळात राजकारणामध्ये इच्छाच नाही. सपोज आमच्या सहकारी मित्रांच्या जर काही इच्छा असेल, मी पहिल्या त्या मित्रांना संधी देतो, त्यांच्याकडं त्यांना तयार करून घ्यायची मानसिकता माझ्याकडे आहे. पहिला मी इतरांना संधी देतो माझ्यासोबत असलेल्यांना. का सांगू का, माझं पहिल्यापासून माझं मत आहे की माझ्यासोबत मी स्वतः मोठं न होता माझ्यासोबत मित्रमंडळाने मला सहकार्य केल्यामुळे माझा संस्थेचं नाव भविष्यात उज्ज्वल व्हावं हा माझा ध्येय आहे. त्यासाठी माझ्या संस्थेचा जो निर्णय असेल त्याच निर्णयालाच मी अंगीकार असेल. माझा स्वतःचा नियम मी ग्राह्य धरत नाही.
सर, आता आपण जे बोललात ते लाख मोलाचे शब्द आहेत. मी मोठा होण्यापेक्षा माझे सहकारी मोठे व्हावं ही आपली जे निस्वार्थी भावना आहे ही भावना खरंच खूपच कौतुकास्पद आहे. पण जर आपल्याला या प्रेरणेतून जर राजकीय पाठबळ मिळत असेल सामाजिक सेवेसाठी किंवा राजकीय आपल्याला राजकारणात प्रवृत्त होऊन राजकीय लोक जर आपल्याला संधी देत असेल, कारण आपण आपल्या बोलण्यानं कळलं की आपण खूप अभ्यासी व्यक्तिमत्व आहात, सोलापूरचं खूप मोठं आपल्याला ज्ञान आहे, तर राजकारणाकडे आपण कसा पाहता? राजकारणात गेल्यावर आपली समृद्धी होईल का समाजकारणापुरती क्षेत्रात आपण मर्यादित राहाल?
नाही, मला राजकारणामध्ये एवढा काय अभ्यास नाही, पण मला राजकारण
नाही, अभ्यास राजकारणाचा नाही सर, सोलापूरच्या समृद्धीचा विकासाचा जो मुद्दा आपण मांडलात किंवा आपण सोलापूरच्या प्रगतीसाठी आपल्या स्वखर्चाने जे खर्च करत आहात याची दखल कुठं तर कोणत्या तर पक्षाने घेऊन आपल्याला राजकारणात संधी देऊन आपल्याला मोठं करत असाल तर आपण इच्छुक आहात का?
नाही, मी सध्या कुठल्या राजकीयच्या याच्यामध्ये मी इच्छुक नाही. माझं आगामी काळामध्ये आताच्या महानगरपालिकेचं माझं असं काही इच्छा नाही, पण आगामी काळा काळामध्ये जर कुठल्या पक्षाने जर तसं केलंय मी त्याच्यामध्ये अवश्य विचार करू, पण पूर्ण माझ्या टीमच्या मताशी मी सहमत असणार. माझा वैयक्तिक इच्छा राजकीयमध्ये जाण्याची नाही.
सर, पण पण मूळ प्रश्न तोच आहे. आता आपण पवन कल्याण फॅनचे अध्यक्ष सोलापूरच्या आहात, तर आपला हिरो सुद्धा समाजसेवा करत करतच राजकारणामध्ये उतरून उतरून आज जगभर, भारतभर नव्हे तर संपूर्ण जगभर प्रसिद्ध झालेला आहे, तर आपण सुद्धा त्याच अन्वयाने पुढे चालणार आहात का?
आमचा आदर्श नरेंद्र मोदी साहेब नंतर मी पवन कल्याणचाच आदर्श घेऊन पहिला स्टेप चालू केलेला आहे. काही दिवसानंतर खरंच राजकीयमध्ये मला सामाजिक क्षेत्र करण्यासाठी जर ताकद मिळत असेल तर अवश्य राजकारणाचा शंभर टक्के विचार करावा लागेल.
तर पवन कल्याण फॅन्स सुद्धा सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणात आहेत किंवा नंबर दोन वर सुद्धा म्हणता येईल पवन कल्याण फॅन्सचे चाहते सोलापुरात, त्यांचं पाठबळ खूप मोठं आहे, या हे तर आपण कोणी अमान्य करू शकत नाही. मग आपण त्यांना एकत्रित करून स्वतःचं अस्तित्व वाढवू शकणार नाही?
माझा प्रयत्न चालू आहे. मला वैयक्तिक जनसेनेच्या शाखेकडनं त्यांचं प्रोसेस पाहिजे तसं अजून पाठबळ मिळत नाही. तो झाल्यानंतर अवश्य सोलापुरात पवन कल्याणचं राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात भक्कम व बळकट व टीम संख्या वाढवण्याची शंभर टक्के माझा प्रयत्न चालू आहे.
सर, जोपर्यंत तो अधिकृत निर्णय येत नाही तो भाग वेगळा, पण स्थानिक पातळीवर आपण चाहत्यांना एकत्रित करण्यात कितपत यशस्वी झाला?
नाही, चाहत्यांना अजून कसं आहे, चाहते वेगळा, सामाजिक क्षेत्रातलं फॅन्स वेगळा आणि राजकीय वेगळा, हा तीन टप्पे आहे. चाहत्यांचं माझं जुळणं काय तेवढं म्हणजे अनुभव नाही मला. सामाजिक क्षेत्रात आता त्या चाहत्यांमधलं काही लोक बघून पवन कल्याणच्या नावावर काम करता का बघत थोडं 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 जुळत चाललेलं आहे. भविष्यात तो महावटवृक्ष बी होऊ शकेल.
असं पण चाहते जे आहेत नेहमी आपल्या हिरोकडनंच ते धडे घेत असतात किंवा त्यांचे इन्स्पिरेशन ते इन्स्पिरेशन ते घेत असतात. तर आज त्यांचा हिरो जर संपूर्ण भारतात आपलं वर्चस्व सिद्ध करून आपलं नाव कमवू शकतो, नरेंद्र मोदी सारखे दिग्गज पंतप्रधान सुद्धा त्यांच्या भेटीला आंध्र प्रदेशात जाऊ शकतात, तर इथल्या चाहते त्यांच्या प्रेरणा घेऊन आपल्याला सहकार्य करू शकतील ना सर? आपण इथल्या चाहत्यांना एकत्रित का करू शकत नाही?
नाही, आता आपलं इथं जनसेना शाखा किंवा पवन कल्याण फॅन्स चालू करायचा उद्देश तेच आहे. या चाहत्यांना जवळ घेण्यासाठी माझं प्रोसेस व काम निरंतर चालूच आहे. भविष्यात तो वाढवू शकेल. आणि तुम्ही म्हणल्याप्रकारे पवन कल्याणचे चाहते हे त्यांचं आदर्श बघून माझ्याशी जोडायची संख्या थोडं आत्ता गती वाढलेला आहे, जेणेकरून पुढील एक तीन ते सहा महिन्यामध्ये इथं सोलापूरमध्ये जनसेनेचं संपूर्ण यंत्रणा पूर्ण तयार निश्चित होऊ शकेल हे मी शंभर टक्क्याने सांगू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपले खूपच अनुभवी आणि प्रेरणादायक मुलाखत आपण आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या चॅनल मार्फत आपले जे निस्वार्थी समाजसेवा, आतापर्यंत जे राजकारणी होते प्रत्येकांचा एक हेतू असतो, पण आपल्या समाजसेवेमागचा निस्वार्थीपणा हे आमच्या चॅनल माध्यमातून लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि आपल्या कामाची दखल प्रत्येक सोलापूरकर घेतील आणि आपल्याला पुढं उज्ज्वल भविष्य लाभेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि आमच्या चॅनलला आपण वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.